तर मित्रांनो, मी तुम्हाला 30 ऑगस्टचा मालेगाव बैल बाजार दाखवतोय. बघू शकता, बाजारात आज बऱ्याचशा प्रमाणात जोड्या आलेल्या आहे. मित्रांनो, हवी शंकर भाऊंच्या दावणीवर व्यवहार चालू आहे. मार्केट बराचसा भरला आहे बैल पोळ्यानिमित्त. बरेचसे एकदम स्वस्त जोड्या पण देत आहे भाऊ.
आई तुझी ना
65,000 रुपये.
सांगा ना, 70 लेवा ना, 65 आणि कोणी होणार तर 60 ले देवा ना. ऐ ले तो बैल ले रे, व तो बैल ले. 63 40 ना, 63 40 ना, 63 40 ना,
नाही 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 होणार, नाही होणार, नाही होणार,
63 40 63 40 ना, 63 40 ना, 63 40.
2000 रुपयांना मान ठेवा तुम्ही आता.
नाही नाही नाही, मी बांधी राहणार नाही.
फक्त 2000 ना मान ठेवा ते.
मी काय सांग, 40 ना, 40 ना,
मित्रांनो, एकदम
2000 ला तुम्ही मान ठेवा ते.
40 ना, 40 ना देवा ना.
पानसटपणा करा नाही आपण.
नंतर व्यवहार जमायसारखाच आहे, थोड्यावर न राहिलाय.
फक्त घे खडकी दे.
तर मित्रांनो, चंदूभाऊंची दावण आहे मालेगावमध्ये पण लागते. तुम्ही त्यांना नामपूरमध्ये बघितलं जातं. नामपूरचे व्यापारी एकदम त्यांचे बैलजोड्या म्हणजे एकच नंबर चालतं त्यांचे. एकदम फेमस व्यापारी आहे नामपूरमध्ये. त्यांच्याकडे जे काही वस्तू राहते ते एकच नंबर राहते. बघू शकता, इथं पण आणलेले काही त्या जोड्या आहे. जोड्या पण एकच नंबर आहे. ही एक नंबरची जोडी दिल्या गेलेली पोळ्यानिमित्त आपल्या मालेगावच्या पास दाभाडीला. जोडी बघू शकता तुम्ही, एकच नंबर. गावरानी बच्चे आहे दोघंच्या दोघं. मित्रांनो, मी हरीश गवळी, ग्रेट बबल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज तर तुम्हाला मी 10 ऑगस्ट आपलं 30 ऑगस्टचा मालेगाव बैल बाजार दाखवतोय. बाजार बऱ्याचशा प्रमाणात पोळाजवळ असल्यामुळे बराचसा भरलेला आहे आजचा बाजारात. बऱ्याचशा प्रमाणात जोड्या पण आल्या आहे, तुम्ही बघू शकता. इकडं पण आज बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे. बऱ्याचशा जोड्यांचे व्यवहार वगैरे तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, दोघे गावरानींचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
गोरा बी तुम्ही बघू शकता, एकच नंबर आहे. घेतला का काका? कितीला घेतला? 21,000ला. 21. दाता वगैरे एकदम काहीच नाही ना? गोरा एकच नंबर होता मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आत्ताच त्यांनी घेतलाय पोळ्यानिमित्त. कुठले काका तुम्ही? अजंगोडे. पोळ्यानिमित्त घेतला का? तर मित्रांनो, पोळा साजरा करण्यासाठीच गोरा घेतला. गोरा एकच नंबर आहे, एकदम दुधाचे दातच आहे. तर मित्रांनो, ही बी जोडी तुम्ही बघू शकता, एकच नंबर जोडी आहे.
अहो त्याला काहीच करू नका, जा फक्त घर जाय आकला लागे दांड्या सरळ बी खूप राहील.
बुरा भाऊ झोपेल कस काय शेती?
गाडी वक्कर बलराम
व्यवहार चालू आहे, तुम्ही व्यवहार बघू शकता.
नाही हो, लोखंडे वयच नाही त्याचे सतर लोखंड्या नाही सतर बेला दुकानात हाकला सात नसत्या का पैसे थोडी घे
मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, एकच नंबर जोड्या आलेला. जोड्या आज बऱ्याचशा प्रमाणात आलेल्या आहे, छोट्या जोड्या आहे. मालेगाव स्वस्त बैल बाजार असं म्हणता. बाजारात बऱ्याचशा प्रमाणात आज गर्दी पण नाही आहे, गर्दी पण बऱ्याचशा प्रमाणात आहे. जोडीचा व्यवहार पण चालू आहे, तिकडे तुम्हाला व्यवहार पण दाखवतो.
गेल्यात नाही, एकच नंबर सोनं आहे ना. हा हे तर उगाच काल बाजारात खायला नाही काही नाही म्हणून चूक लागले गोरी. हे तर आणले पोळा पुजायसाठी, पण मग बैलच नव्हतेच टाकून आणले, नाही टाकायचे नव्हते. हे सोनं आहे ना, पोळा पुजून घेऊ दे ना मला, मग राहू दे ना, म्हणून टाकाल त्यांना फुकटचं ते.
उद्या ध्यान आपला गरीब बैलच ना. बस फिरव.
मित्रांनो, चारींचा व्यवहार चालू आहे, गावरानींचा, तुम्ही बघू शकता.
बोला बोला. अहो कसा देवा ना बोला. अहो बोल. हा बोल.
फक्त पोळाला गिऱ्हाईक फिरू देणार नाही आज.
बोल ना. फक्त गिरेक माझं तोंड. हा ना मग, बोल ना मग. बाबा काय केलं पहिले माले तोटाही राहणार, तुली बी राहणार. बाबाना बैल ये ना, मग या खुराना बैल जाणारा बैल जी तो तुम्ही लिगा तरी चालाय. बाबा म्हणणार 19,000 रुपया देणार जोडीना, जोडीवर तोटा काही बैल देणार फक्त. थांब रे बाबा, थांबणार रे.
अरे इकडे ते
इकडे तोटा तर माले वीर आहे ना, म्हणून मोकळा सांगितलं मी. मी बी तोटा खायचो होय, तू नका
होय ठोकन टाका ना तो टाका. मी बरोबर वाटा करून दे होय.
शंकर भाऊंचा दावणीला लाल गावरानीचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. शंकर भाऊ हे गावरानी स्पेशलिस्ट, यांच्याकडे सर्वात जास्त गावरानी बैल तुम्हाला भेटतील. स्वस्तात मस्त, जास्त पण महाग नाही, जास्त पण स्वस्त नाही. तुम्ही बघू शकता लाल गावरानीचा व्यवहार चालूच आहे.
नाही पैसा तोडून गेला मग द्या ना पैसे ते. तुम्ही त्याला हवाला घ्यावा घेणार नाही. नाही बोला नको लो. तुम्ही पैसा नाही बेनं देना देना पक्का बेनं देना दे बेनं.
50, 100 रुपया 500 रुपये देणे देणार.
कोणी करणे कोणी दे बघ तू 100 बेनं दे बघ तुम्हाला. 100 देवा 45.
फक्त 45 हा.
हा फक्त 45.
मित्रांनो सांगायचे बी याच्यात बी थोडेफार कमी जास्त होऊनच जाईल.
बॉम्बे लाटला ना आता. बोला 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 ना. हे सांगा ना 50 देवा ना 45 फक्त.
करा करा इथलं फुकट नाही राहत काही.
अरे
नोट या फक्त, बाकी नका. इथलं फुकट नाही राहत काही.
नाही ना मोज ना.
दादा अरे पोळानं फुकट द्या.
पोळा
आज गाडा का होय ना.
फक्त पूजा पाहिजे फक्त गाठा खाईन बैल देणार.
नाही दाणी द्या, दाणी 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 100 100 नाही द्या तुम्ही फक्त व्यवहार वापसी ना तुम्ही टेन्शन नका घेऊ.
जवळ
बाबा.
फुकट भावाचे देतो मोज.
लय लय पैसा.
मित्रांनो व्यवहार गेलेलाच आहे एक,
तेच बाबा ना
तो सिंगलच गेलेला आहे.
आणि अजून बी कोणी जोडीला होई 45 की नाही जोडी बी तयार.